फडणवीस साहेब म्हणतात खजाना खाली हो रहा, खजाना खाली हो रहा देश का. आता काय होणार, भेटणार का नाही आम्हाला माहित नाही. खजाना खाली हो रहा म्हणतात ते लोक.
मुख्यमंत्री साहेबांना या मावशीचं म्हणणं असं आहे की मुख्यमंत्री साहेबांनी असं सांगितलंय की आमचा खजाना खाली झालाय.
फडणवीस साहेब.
तर साहेब, हा खजाना खाली झालाय का नाही झालाय? आणि लाडक्या बहिणींचे पैसे तुम्ही जे 2 महिन्यापासून जे थकलेले आहेत, ते टाकणार का नाही टाकणार, असे या ताईंचा मावशींचा प्रश्न आहे.
आता 2 महिने बंद झाले. आता बंद झाले ते, 2 महिने झाले.
मग तुम्हाला काय वाटतं, ती योजना चालू राहील का बंद पडेल?
नाही, बंद होणार ते आम्हाला माहित आहे. इलेक्शन झालं की सगळं बंद होणार. इलेक्शनच्या पहिले 2
म्हणजे या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळू शकते का बंद होणार?
बंद होणार, ते नाही भेटणार, आम्हाला माहित आहे. इलेक्शनसाठी सगळं चाललेलं गोंधळ हा.
नमस्कार, आपण पाहतात सतर्क महाराष्ट्र न्यूज. आज आपण कोंढवा ग्रीन पार्क Survey No. 6 गल्ली नंबर 1 मध्ये आहात. गल्ली नंबर 1 मध्ये आपण ही नाल्याची संरक्षण भिंत पाहत आहात. ही भिंत इथपर्यंत आणून सोडलेली आहे आणि ही भिंत एवढी त्या भिंतीपर्यंत हे काम अर्धवट राहिलेलं आहे. नागरिकांना कचरा टाकण्यासाठी ही जागा नागरिकांनी चूज केलेली आहे. आपण खाली पाहू शकता, या ठिकाणी नाला वाहत आहे आणि इथं बारकी बारकी पोरं सगळे खेळत आहेत. धोकादायक आहे. या ठिकाणीच्या नागरिकांचं असं म्हणणं आहे की ही जी संरक्षण भिंत आहे ही अर्धवट सोडण्यात आलेली आहे. जुना प्रभाग क्रमांक 41 होता, त्याही नगरसेवकांनी काही केलेला नाहीये आणि आत्ताचा प्रभाग क्रमांक 19 नवीन आहे. आता आपण या ठिकाणी जाऊन या भागात राहणाऱ्या नागरिकांची चर्चा करू, त्यांचं काय मत आहे आणि हे जे नाल्यामध्ये जे पावसाचं पाणी येत आहे आणि ही जी संरक्षण भिंत आहे ही अर्धवट राहिलेली आहे, तर ह्याच्यामध्ये काय उद्या पोरं पडून वाहून जाऊन त्यांचा मृत्यू होऊ शकतो, काही घटना घटू शकते. तर ह्या संदर्भात नागरिकांमध्ये खूप नाराजगी आहे. तर आपण आता या नागरिकांकडनं जाणून घेऊन घ्या. आता आपण जसं आपण मागं ते नाल्याचा प्रश्न बघितला, संरक्षण भिंत दाखवली आहे. आता या गल्ली नंबर 1 मधील Survey No. 6 मधील काही महिला आहेत आपल्याकडनं. काय सांगाल आपण, ह्या तुमच्याकडे जे आधी प्रभाग क्रमांक 41 होता, आता नवीन जो प्रभाग क्रमांक आहे तो 19 आहे, तर तुमच्याकडे नगरसेवकांनी काय आश्वासनं दिली होती, काय काय कामं केली या संदर्भात?
काहीच नाही केलं आमचं काम. आमचं काम काय नाही केलं. ते चेंबर बघा तुम्ही, चेंबरची हालत बघा आणि घरात सगळं पाणी शिरतं
और वो कचरे का भी कुछ नहीं,
आणि कचरा पण लई टाकतात नाळ्यामध्ये लोक आणि ती भिंती पण अर्धी सोडलेली आहे.
पलंग कुर्सी ये सब डालते रहते हैं अपना का सोफे, तुम्हारा बैग, तुम्हारा सब चमड़े का ये सब चपले पपले सब फुल हो गया उधर का सब हमारे को कचरे की
सोपे. बोलने का तो और बड़ा चेंबर फुल हो गया, तू जाके देख. मेन जो चेंबर
बोलने का तो झगड़े
बास
है ना,
करते हैं हमारे साथ में.
आती है मच्छर
कितने बार तो लड़ाई हो गई हमारे कचरे के ऊपर से.
हमारे लोग यहाँ.
कोणा संग तुमची भांडणं झाली? तुम्ही या संदर्भात कोणाकडे तक्रार दिलेली आहे?
अरे मार के हम लोग ना मारे पुलिस में पैसा भर के मैं 3 जन को मारी थी.
चौकी तक
चौकी गई हमारी.
हाँ,
नाही, पोलीस चौकीपर्यंत भांडण जायचं याचं कारण काय?
आपस में कचरे के वास्ते, कचरा फेंकने का बंद नहीं करते और तो यहाँ पे बोलने गए तो तुम लोग फेंकते, तुम लोग क्या करते हैं?
कचरा क्या वो बोलते तुम्हारे घर में डाल रहे, बोले तुम्हारे घर में डाल रहे क्या? हम कचरा डालने को आए थे नाले में, तुम्हारे घर में डाल रहे क्या?
हम अपने अभी हमारे छोटे छोटे बच्चे हैं,
वो पहले ना नाला सब पैकिंग करो, क्योंकि हम एक दो लोग कचरे डालेंगे, एक दो लोग कचरे नहीं डाल सकते, यानी नाला पहले बंद कराओ उसको, तब कचरा वाला आएंगे सब देंगे। अब नाला खुला है तो कोई भी डालेगा कचरा, पहले ये बंदोबस्त करो आप लोग। और चेंगूर भी बना कर हमने को दो, घुसा खड्डा करी घर में पूरे घुस रही लिए, पहले ये बना के अपने को दो। मेन नाला छे घर में आते पूरा घुसा।
तुमच्या भागामध्ये नगरसेवकांना येऊन किती दिवस झाले?
हमारे को 12 साल हो गया आके इधर।
नाही नाही, नगरसेवक तुमच्या भागामध्ये येऊन किती दिवस झाले?
नहीं है, कौन नहीं है, कौन नहीं आता इधर, कोई अपना तकलीफ नहीं देखता, कौन नहीं आता।
कौन आता है नगर? अभी वोट आता है तो थोड़े टाइम आते.
इलेक्शन वोटिंग के टाइम आएंगे, बोलेंगे करेंगे करेंगे, लेकिन नहीं करते उन लोग। वोटिंग आएंगे जब भी आते उन लोग बोलते करेंगे करेंगे, फिर नहीं आते, कोई नहीं दिखता इधर फिर।
हाँ, बस ये बोलने का भी जब वोट आता है ना तब चक्कर मारते.
हाँ,
हमारे लिए एक ऑफिस बनाओ इधर.
वोट के बाद कौन नहीं देखता फिर, नगर सेवक फिवक गया, वो नाला भी रहेगा, कचरे वाला रहेगा, सब कुछ रहेगा.
कौन नहीं देखता फिर।
फक्त मतदानाच्या पुरतीच नगरसेवक तुमच्या इथे येतोय. एकदा निवडून आला किंवा हारला तर कुणी कुठलाही नगरसेवक येत नाही, कुणी तोंड दाखवत नाही, असं तुमचं म्हणणं आहे.
इथं नाला बिला असंच पडतंय. हा, सगळ्यांचं सर्वांचंच आमचं. बोल कुठे गेली ती?
यहाँ पे पेशाब आके करके जाते नाले में, बड़े बड़े पेशाब करके जाते, बोलने के
मोठे मोठे माणसं लघवी करून जातात.
हा,
कचरा ला ला के फेंकते हैं.
एक बालवाडी नाहीये.
आंगनवाड़ी, आंगनवाड़ी
रस्ते, नाले, ड्रेनेज, साफसफाई हा तर विषय वेगळाच आहे.
हा,
त्याच्या व्यतिरिक्त लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहे?
एक बालवाडी करून द्या आम्हाला, मुलांसाठी बालवाडी नाहीये. हाँ, महिला बचत गट नहीं है हमारे को, कुछ भी नहीं है, सवलत नहीं है इधर, महिला मंडल नहीं है, हम कंप्लीट क्या करेंगे जाके? हाँ, तो लावारिस एरिया हो गया हमारा.
ह्या ताईंच्या म्हणण्यावर असं आहे की ही गल्ली Survey No. 6 गल्ली नंबर 1 मध्ये लोकप्रतिनिधींनी आम्हाला लावारीस म्हणून सोडलेलं आहे. फक्त इलेक्शन पुरता आमच्याकडे येतात, मतं मागतात, हात जोडतात. या ठिकाणी बालवाडी नाही. अजून काही महिलांसाठी काय अपेक्षा आहे की नगरसेवकांनी तुमच्यासाठी कोणकोणत्या सोयी उपलब्ध करून देण्यात याव्या? लाडक्या बहिणींचे पैसे तुम्हाला मिळतात का?
मला नाही भेटत, मला नाही भेटत.
इथं कोणाकोणाला नाही भेटत?
आम्हाला बी नाही भेटत.
का भेटत नाही? तुम्ही अर्ज केला होता, तुम्ही त्यासाठी
नाही, मला सांगितलं आधार कार्ड लिंक करून आणा.
याच्या आधी भेटत होते आधार कार्ड?
नाही नाही नाही, माझं झालंच नाही.
नाही, म्हणजे आतापर्यंत तुमच्यापर्यंत लाडकी बहीण ही योजनेचा तुम्हाला कुठलाही लाभ मिळालेला नाहीये. तुम्हाला कोणाला मिळालाय का? तुम्हाला मिळालेला आहे.
मिलते.
हा, किती वर्ष झाले तुम्हाला लाभ मिळतोय?
अभी एक साल हो गया ना, चालू है.
आता बंद आहे का मिळतोय? आता यांना मिळत आहे, चालू आहे, 2 महिन्यापासून मिळालेले नाहीये.
अभी फिलहाल 2 महीने से नहीं मिल रहा अभी तो, 2 महीने से नहीं मिल रहा.
तर त्या संदर्भात काही तुम्हाला मेसेज आलाय फोनवरती?
नहीं नहीं, कुछ नहीं.
केवायसी
केवाईसी भी हो गए हमारे, ई केवाईसी बोले थे, ई केवाईसी भी करे हमने, सब हो गया. अभी 2 महीने से अब तक नहीं आए.
या ताईंना लाडक्या बहिणीचा लाभ मिळालेला आहे. फक्त 2 महिन्यापासून त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला लाभ मिळालेला नाही, केवायसी केली नाही, ती पण आम्ही त्याची पण पूर्तता पूर्ण केलेली, परंतु अजूनपर्यंत लाडक्या बहिणीचे पैसे आलेले नाहीये 2 महिन्यापासून. तुम्ही काय म्हणणार ताई?
आता काय भेटत का नाही कुणाला माहिती आहे. फडणवीस साहेब म्हणतात खजाना खाली हो रहा, खजाना खाली हो रहा देश का. आता काय होणार, भेटणार का नाही आम्हाला माहित नाही. खजाना खाली हो रहा म्हणतात ते लोक.
मुख्यमंत्री साहेबांना या मावशीचं म्हणणं असं आहे की मुख्यमंत्री साहेबांनी असं सांगितलंय की आमचा खजाना खाली झालाय.
हा, फडणवीस साहेब.
तर साहेब, हा खजाना खाली झालाय का नाही झालाय?
हा, शिंदे साहेबांना सांगितलं
आणि लाडक्या बहिणींचे पैसे तुम्ही जे 2 महिन्यापासून जे थकलेले आहेत ते टाकणार का नाही टाकणार, असे ह्या ताईंचा मावशींचा प्रश्न आहे.
आता 2 महिने बंद झाले. हा हा, आता बंद झाले ते, 2 महिने झाले.
मग तुम्हाला काय वाटतं, ती योजना चालू राहील का बंद पडेल?
नाही, बंद होणार ते आम्हाला माहित आहे. इलेक्शन झालं की सगळं बंद होणार. इलेक्शनच्या पहिले 2 महिने
म्हणजे या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळू शकते का बंद होणार?
बंद होणार ते, नाही भेटणार, आम्हाला माहित आहे. इलेक्शन साठी सगळं चाललेलं गोंधळ हा.